मालेगांव तालुक्यात वडगांव आणि आजूबाजूच्या खेड्यांमध्ये शेतीसाठी उपयोगी असलेली गोवंश जनावरे म्हणजे बैल, गायी चोरी करणाऱ्या टोळीचा नाशिक ग्रामीण पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या जनावरांची चोरी वाढल्यामुळे शेतकरी संकटात सापडले होते. त्यांनी मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे न्यायासाठी मागणी केली होती. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि घटनास्थळावरील तपासाच्या आधारे पाच आरोपींना अटक केली आहे. या टोळीने बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरे चोरी करून त्यांची कत्तल करण्याचा डाव आखला होता. अटकेत असलेले आरोपी शाकीर शहा, रहमान शहा, मोहम्मद शहा, संतोष परदेशी आणि बशीर शेख हे मालेगाव आणि धुळे परिसरातील रहिवासी असून यापूर्वीही त्यांच्यावर चोरी आणि गुन्ह्याचे अनेक आरोप नोंदवले गेले आहेत. या टोळीने चोरीसाठी वापरलेली मारुती अर्टिगा कार जप्त करण्यात आली आहे आणि चोरी केलेल्या पैशांपैकी 25,000 रुपये पोलिसांनी हस्तगत केले आहेत. दोन आरोपी अजूनही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे आणि जनावरांची चोरी काही काळ थांबेल अशी अपेक्षा आहे. पुढील तपास सुरू असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.